नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक नऊ मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडा. एक. औरंगजेब यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. अ. शहाजादा अकबर, ब. छत्रपती संभाजी महाराज, क. छत्रपती राजाराम महाराज. उत्तर आहे ब. छत्रपती संभाजी महाराज. दोन. बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे. अ. संताजी व धनाजी, ब. संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण, क. खंडो बल्लाळ व रुपाजी भोसले. उत्तर आहे ब. संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. तीन. गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्थ करणारा. अ. येसाजी कंक, ब. नेमाजी शिंदे, क. प्रल्हाद निराजी. उत्तर आहे अ. येसाजी कंक. प्रश्न क्रमांक दोन, पाठात शोधून लिहा. एक. संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? उत्तर आहे एक. मराठी मुघलाला उत्तर एक. मराठी मुलखाला उपद्रव देणाऱ्या सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये त्यांच्याविरुद्ध मोहीम उघडली. दोन. त्याच्या ताब्यातील दंडाराजपुरी किल्ल्याचा वेढा घालून जंजिऱ्यावरही तोफांचा भडीमार केला. तीन. परंतु त्याच वेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले, त्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. दोन. संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचं का ठरवले? उत्तर एक. गोव्याचे पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. दोन. महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. तीन. पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाही हातमिळवणी केली, म्हणून संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे ठरवले. तीन. राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? उत्तर आहे एक. रामचंद्रपंत अमात्य, दोन. शंकराजी नारायण सचिव, तीन. संताजी घोरपडे, चार. धनाजी जाधव या सरदारांवर राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली. चार. महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर आहे महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे कवी देवदत्त यांनी जे काव्यात्मक वर्णन केले आहे त्याचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. राजारामांची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली.
त्यामुळे दिल्लीच्या पातशहाची औरंगजेबाची अवस्था दीनवाणी झाली. त्याचे तेज हरपले. भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजारामांची राणी ताराबाई मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले. म्हणून मुघलांनो, आता स्वतःला सांभाळा. प्रश्न क्रमांक तीन, का ते लिहा. एक. औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला. उत्तर आहे एक. मराठ्यांचे राज्य जिंकण्याच्या इराद्याने औरंगजेब दक्षिणेत आला. दोन. पण संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्ध कौशल्यामुळे दीर्घकाळ प्रयत्न करूनही त्याला हे राज्य जिंकता आले नाही. त्यामुळे त्याने ही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला. दोन. संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. उत्तर आहे एक. औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत निर्दयपणे ठार केले. दोन. मराठ्यांच्या छत्रपतीने स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले. तीन. त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. तीन. महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. उत्तर आहे एक. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने जुल्फिकार खानाला रायगडावर पाठवले. दोन. जुल्फिकार खानाने राजगडाला वेढा घातला. त्यावेळी गडावर राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई, संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे सर्व होते. या सर्वांनी एकत्र राहणे धोक्याचे होते. तीन. कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही, म्हणूनच राजाराम महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण सर्वानुमते ठरवण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, इझी सोल्युशन क्लासेस चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.